चला नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र, मी अमोल देशमुख स्वागत करतो आपलं एका नवीन लाईव्ह सेशनमध्ये. उच्च न्यायालयाच्या दोन हजार दोनशे अठ्ठावीस पदाबद्दल राज्याच्या कॅबिनेट मंत्रिमंडळाची जी बैठक झाली तर त्याबद्दल जाहीरपणे मंजुरी देण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भातला आता ऑफिशियल जी आर जो आहे तर तो आपल्यासमोर आलेला आहे. आणि आता ही जी भरती आहे ही दोन हजार दोनशे अठ्ठावीस पदांची भरती जी आहे तर ही कधी येऊ शकते, कारण हायकोर्टचं आणि आचारसंहितेचा जवळपास काही तेवढा संबंध नसतो. तरी पण आता आपण सगळ्यात अगोदर काय करून घेऊया की दोन हजार आठशे अठ्ठावीस ही जी पदं आहेत ही मंजूर झालेली पदं आहे. मग ती आता कोणकोणत्या खंडपीठात किती आहे, कसे आहे, कोणकोणते पदं आहे ते आपण समजून घेऊ, संपूर्ण विश्लेषण करून घेऊ आणि तयारीचं मार्गदर्शन करू. कोणत्या पदासाठी तुम्हाला काय शैक्षणिक पात्रता लागणार आहे आणि येस बाकी सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या डिटेलमध्ये करून घेऊया. सात वाजताचा लाईव्ह होतो पण थोडंसं लवकर सुरू केलं कारण यानंतर एक सात वाजताचं लेक्चर आहे. त्यामुळे बघा या <clears throat> न्यायालय भरती संदर्भामध्ये आपली ही जी बॅच आहे ही बॅच आपण लॉन्च केलेली आहे. विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव विद्यार्थ्यांनी खूप म्हणजे फोन म्हणा, मेसेज म्हणा, व्हॉट्सअप केलेला आहे आणि सर यासाठी देखील मला वाटतं की आमच्यासाठी एका चांगली अपॉर्च्युनिटी असायला पाहिजे. तर तुमचं नॉलेज जे आहे तर ते थोडंसं उपयोगी पडू शकतं विद्यार्थ्यांच्या, म्हणून आम्ही न्यायालय भरती दोन हजार पंचवीसची जी बॅच आहे तर ती देखील लॉन्च केलेली आहे. अगदी नऊशे नव्याण्णव रुपयाची फीस आहे, बारा महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. आपले पाच शिक्षक जे आहेत तर हे तुम्हाला शिकवणार आहेत. तर अशा पद्धतीचं ही जी बॅच आहे तर ती तुम्ही कन्सिडर करू शकतात. अर्थात आता या भरतीसाठी अगोदर शिक्षण काय आहे, आपल्या आवाक्यातलं, आपल्या टार्गेटच्या आवाक्यातलं कुठलं पद आहे ज्याच्यावरती आपण लवकर काय करू शकतो की कॅप्चर करू शकतो ते अगोदर समजून घ्यायचं आहे. मग त्या सदरील पदासाठी पद, पात्रता, पगार, वय काय आहे काय नाही, अभ्यासक्रम काय आहे, सगळं डिकोड करू आणि नंतर मग श्री गणेशा करू दणकेबाज. ठीक आहे, चला तत्पूर्वी आपल्या या फोर्टी नाईन रुपीजमध्ये नोट्स पण आहेत, सगळ्या विषयाच्या नोट्स ज्या आहेत तर यामध्ये आहे. धर्मादायचं आताच नोटिफिकेशन आलेलं आहे ग्रुप लेवल टायमिंगचं आणि दोन चार दिवसामध्ये तुम्हाला एक्झाम डेट पण आलेली असणार आहे. आणि एक्झाम डेट मला असं वाटतं की चौदा ते वीस किंवा चौदा पंधरा नोव्हेंबरच्या नंतर जे आहे तर ही परीक्षा होण्याचे चांगले चान्सेस आहेत. तर ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि हे तुम्ही कन्सिडर करू शकता. बघा आता उच्च न्यायालय मुंबई भरती, नागपूर व औरंगाबाद खंडपीठाकरता पदनिर्मिती. आता यामध्ये अगोदर आपण हे पाहिलं मंत्रिमंडळाचा जो निर्णय आहे तर तो निर्णय मी एकदा दाखवतो तुम्हाला, थोडासा आपल्याला समजायलाही आणि बाकीच्या गोष्टीलाही येईल. ओके, तर हा हा जो आहे तर हा मंत्रिमंडळाचा निर्णय आहे. कुठलीही भरती ज्यावेळेस येते ना तर मंत्रिमंडळ कॅबिनेट बैठकीमध्येच त्याला काय केलं जातं की फायनल जे रूप आहे ना तर ते दिलं जातं. म्हणजे जाहिरातीचा एखादा तुकडा आला, कोणी काही सांगितलं कोणी काही सांगितलं असं नाही, अशा पद्धतीने सगळ्यांचे फोटो वगैरे येतात आणि नंतर मग त्याचा जी आर देखील येतो. तर आता या ठिकाणी काय सांगितलेलं पहा, मुंबई उच्च न्यायालयाच्या मुंबईसह अपील शाखा ज्या आहेत नागपूर, औरंगाबाद, गोवा, कोल्हापूर या खर्चा याच्यासाठी काय आहे की खर्चाच्या तरतुदीस मान्यता दिलेली आहे. किती? गट अ ते गट ड संवर्गातील दोन हजार दोनशे अठ्ठावीस पदासाठी. मग आता या दोन हजार दोनशे अठ्ठावीस पदापैकी आपल्याला कोणकोणते पद जे आहेत तर ते इझी कॅप्चर करता येऊ शकतील, आपण ते पाहूया. ठीक आहे, आजचंच पत्र काय आहे, पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचं आहे. ठीक आहे, आता ही जी भरती आहे या अगोदर देखील एक पाच हजार दोनशे तेवीस पदांची भरती आहे. पाच हजार दोनशे तेवीस पदांची जी भरती आहे ना तर त्या संदर्भ तेवीस तेवीस या संदर्भात देखील उच्च न्यायालय जे आहे तर ते पाच जानेवारीला निकाल देणार आहे. काय? पाच जानेवारीला. म्हणजे आता ही जी जम्बो भरती आहे लिपिक संवर्गासाठी तर याच्यासाठी जवळपास हे पाच हजार आणि ह्या जवळपास तीन हजार समजा, म्हणजे आठ हजार जागा ज्या आहेत ना तर त्या लिपिक संवर्गासाठी जवळपास आहेत. तर ही एक अत्यंत चांगली अशी गोष्ट आहे ना. आता बघूया आपण जी आरमध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे. बघा, हा जी आर आहे पंधरा ऑक्टोबरचा. ठीक आहे, आणि मनुष्यबळाच्या कमतरतेमुळे बघा मनुष्यबळाच्या कमतरतेमुळे न्यायालयीन कामकाजात अडथळा निर्माण होत असल्याचे उच्च न्यायालयाच्या निदर्शनास आलेले आहे. आता भारतामध्ये मागच्या दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा वर्षापासूनच्या केसेस ज्या आहेत तर त्या पेंडिंग आहे. मग फास्ट ट्रॅक कोर्टवरती जर आपल्याला करायचं असेल, ई गव्हर्नन्स जर करायचं असेल, म्हणजे ऑनलाईनच जे आहे तर ते हिअरिंग यानंतर होणार आहे. न्यायालयाचे आदेश म्हणा किंवा सुनावणी जी आहे तर ते न्यायालयीन व्हावा या म्हणजे ऑनलाईन व्हावा आणि फास्ट व्हावा यासाठी मनुष्यबळाची गरज आहे. आणि कामकाजात जो अडथळा होता प्रत्येक जजला जे आहे ना तर ते एक लिपिक जे आहे तर ते असायलाच पाहिजे, या उक्तीनुसार जे आहे तर ही भरती होणार आहे. आवश्यक मनुष्यबळाचा अहवाल सादर करण्याचे आदेश माननीय उच्च न्यायालयाने इथे बावीस दहा दोन हजार चोवीस रोजी प्रशासनाला दिले होते. ठीक आहे, न्यायालयाने सदर अहवालाच्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालय मुंबई यांची मूळ अपील शाखा औरंगाबाद व नागपूर खंडपीठाकरता गट अ ते गट ड संवर्गातील अतिरिक्त पदाची आवश्यकता असल्याचे न्यायालयास दिसून आलेले आहे. ठीक आहे, म्हणजे शासनाने सांगितलं होतं की हो खरोखर ही बाब जी आहे तर ती विधी व न्याय विभागाच्या वतीने सांगण्यात आली होती हायकोर्टला की हा ही बाब जी आहे तर आपल्याला फास्ट ट्रॅक करायची असेल तर यासाठी अतिरिक्त मनुष्यबळ ते लागणार आहे. त्यानुसार पदनिर्मितीचा प्रस्ताव शासन शासनास जो आहे तर तो सादर करण्यात आला होता. ठीक आहे, न्यायालयाने सदर प्रकरणी वेळोवेळी पारित केलेल्या आदेशाच्या अनुषंगाने पदनिर्मितीच्या प्रस्तावास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. ठीक आहे, आता हे शासनानं भरती काढली का नाही, हायकोर्टच्या चौकटीमध्ये हायकोर्टच्या निदर्शनाखाली ही भरती जी आहे तर ती शासनामार्फत राबवली जाणार आहे. आता तुमचे काय जे प्रश्न असतील, टी सी एस घेईल, I B P S घेईल, एका पदासाठी आपण फॉर्म भरू शकतो का, जास्त पदासाठी भरू शकतो का, वय पात्रता, पगार काय, ते सगळं आपण पुढे पाहूया. एकदा हे समजून घ्या. ठीक आहे, शासन निर्णय काय आहे.
बघा, उच्च न्यायालयाचं दोन हजार दोनशे अठ्ठावीस पदं निर्माण करण्यास व त्या अनुषंगाने येणाऱ्या खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. ठीक आहे, आता यामध्ये पदं कुठली कुठली आहेत ते बघून घ्या. पहिलं पद जे आहे गट अ चं, गट अ चं जे आहे तर ते मास्टर सहाय्यक प्रोथोनोटरी आहे. ठीक आहे, नोटरीच्या संदर्भातलं हे पद आहे, गट अ चं पद आहे, एक लाख बावीस हजार ते एक लाख ऐंशी हजार आहे. मूळ शाखा जी आहे तर ते दहा आहे. ठीक आहे, म्हणजे मुंबईला असणार आहे. अपील शाखा, खंडपीठ, नागपूर वगैरे इथं जागा नाही आहेत. या टोटल किती दहा जागा आहेत. ठीक आहे, गट अच्या मास्टर सहाय्यक प्रोथोनोटी प्रोथोनोटरी, ठीक आहे, तर यांच्या देखील किती चार आहे आणि या मूळ शाखा म्हणजे या मुंबईला असणार आहे, या चार जागा आहेत. ठीक आहे, असोसिएट जे आहे तर त्या यांचं ब्याण्णव हजार नऊशे साठ ते एक लाख छत्तीस हजार असं गटाचं पद आहे, चौदा पद आहे. हे देखील कुठल्या मूळ बेंचलाच असणार आहे, मूळ शाखेवरच असणार आहे. मास्टर प्रशासन जे आहे एस ट्वेंटी सेवनचं पद आहे, ब्याऐंशी हजार ते दोन लाख अकरा हजार पगार आहे. अठरा पदं जे आहेत तर ती अठरा पदं जे जे आहेत तर ती कुठं असणार आहे, मूळ शाखेतच असणार आहे. बघा, प्रत्येक राज्याला एक हायकोर्ट असतं आणि हायकोर्ट हायकोर्टामध्ये केस टाकणं आणि सत्र न्यायालयामध्ये केस टाकणं यामध्ये फरक असतो. जर आपल्याला काही शासनाच्या धोरणावर जर समजा आपल्याला काही केस टाकायची असेल, जसं की आता एस टीची कंत्राटी भरती झाली तर आपण काय संभाजीनगरच्या कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन किंवा दिवाणी न्यायालयात केस टाकू शकतो का? नाही. तर शासनाच्या धोरणावर जर केस टाकायची असेल तर ते हायकोर्टचं काम असतं, म्हणजे तिथं आपण ते काय करू शकतो की केस टाकू शकतो. तर प्रत्येक राज्याला त्यांचं एक सेपरेट हायकोर्ट असतं, काही केंद्रशासित प्रदेश म्हणा किंवा त्याच्यासाठी एक देखील आहे. आणि मग आता समजा संभाजीनगरच्या माणसांना जर शासनाच्या धोरणावर जर समजा काही केस करायची असेल तर मग आपल्याला समजा आता मी संभाजीनगरला राहतो आणि मला जर केस करायची असेल तर मला मुंबईला जावं लागेल, कारण प्रत्येक डिपार्टमेंटचं जे हेड ऑफिस आहे, मोस्टली जे हेड ऑफिस आहे तर ते मुंबईला आहे. मग तिथं जाण्या येण्याचा खर्च आणि बाकीच्या गोष्टी ज्या आहेत तर ते किती किती आहे, बरोबर. म्हणून मग खंडपीठ केलेलं आहे. कोल्हापूर खंडपीठ आता नवीन झालेलं आहे, त्याचीही चांगली मोठी जम्बो भरती येणार आहे. Then Aurangabad आहे, गोवा आहे, ठीक आहे, नागपूर आहे. तर या ठिकाणी काय होतं की इथल्या लोकांसाठी शासनाच्या धोरण असेल म्हणा किंवा इतर कोणत्या गोष्टीमध्ये जर जनहित याचिका किंवा पी आय एल म्हणा दाखल करायची असेल तर त्याची सुविधा व्हावी म्हणून हे खंडपीठाच्या ज्या शाखा आहेत तर ते केलेल्या आहेत. ठीक आहे, I hope की तुम्हाला हे समजलं असणार आहे. राज्य शिष्टाचार अधिकारी आणि court keeper, protocol officer cum court keeper S twenty सिक्सचं पद आहे, एक तीन पद आहे, नागपूर, औरंगाबाद आणि हे जे मूळ शाखा आहे तर इथं आहे. मुख्य अनुवादक बघा, ट्रान्सलेटर, जर तुमचं इंग्रजी, मराठी, हिंदी जर अप्रतिम असेल, एल एल बी वगैरे जर झालेलं असेल तुमचं आणि थोडंसं न्यायिक व्यवस्थेचा जर तुम्हाला अभ्यास असेल तर ट्रान्सलेटर हे खूप अप्रतिम पद आहे. ब्याऐंशी हजार ते दोन लाख अकरा हजार पद आहेत. जागा फक्त एकच आहे.
चला आता लाईटच गेली तर काय पोरांना काय ऐकू येईल. चला पोरांनो, संभाजीनगरला असून सुद्धा लाईट गेलेली आहे. आणि येस, मला असं वाटतं की मी यावरती परत आपण लाईव्ह घेऊ. ठीक आहे, काही चिंता करू नका, आपण यावरती परत दुसरं एक लाईव्ह घेऊ. बाकीचे तुमचे जे काही प्रश्न असतील ना तर ते देखील घेऊया. ठीक आहे, आज लाईव्ह झालं तर आज नऊ वाजता आपलं एस टी महामंडळासाठीचं एक लेक्चर आहे, त्या अगोदर जर लाईव्ह झालं तर लाईव्ह, नाहीतर मग आपण एक रेकॉर्डेड व्हिडिओ बनवून सदरील याच्यामध्ये व्यवस्थित करूया. ठीक आहे, चला आता थांबतो मी.